स्वागत आहे आपले महाराष्ट्र संस्कृती बैलगाडा शर्यत चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहे माझगाव येथे पंकज जाधव यांच्या मुरलीची मुलाखत घ्यायला. आपलं सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव पंकज संभाजी जाधव, मुक्काम आंबिवली, तालुका खालापूर.
दादा, आपल्याला हा नाद कसा लागला?
नाद जर तसं म्हटलं तर वडिलोपार्जित नाद आहे. जवळजवळ 20 वर्षापूर्वी माझे मामा, म्हणजे माझी आई गावातच दिली, मामा माझे पंढरीनाथ लबडे यांच्यापासून हा नाद चालू आहे. तेव्हापासून माझे वडील त्यांच्याबरोबर जायचे शर्यत बघायला आणि मी तेव्हा 1997 म्हणजे मी जवळजवळ सातवीला असेल आणि मी 12 वर्ष असं करेल तेव्हा मला वडील माझ्या खांद्यावर घेऊन जायचे शर्यती बघायला. ते म्हणतात ना रक्तात असतो, तसं ते रक्तामध्येच होतं. आणि तेव्हापासून मी जायचो, सातवीला असतो तेव्हा वडिलांबरोबर जायचो, मामाबरोबर शेती बघायला जायचो आणि ते आवड लागली. पण शिक्षणाबरोबर त्या नादबरोबर शिक्षण पण पूर्ण झालं आणि तब्बल पुन्हा 20 वर्षानंतर मला परत शेती चालू झाल्या आणि मग तेव्हा मला असं वाटलं की पुन्हा आपण एक नवा कोरा खिल्लार घ्यावा अशी इच्छा झाली आणि मग तेव्हा तो मी खिल्लार एक घेतला आणि तो पुन्हा मी नाद चालू केला.
दादा, आपण खरेदी कुठून केलेला मुरली?
खरेदी म्हटली तर तसं मी हा मोबाईलवर चाकणला बघितला होता एका शेतकऱ्याकडे लाईव्ह मध्ये, तो त्याला आम्ही पसंत केला होता आणि त्याला उतरवला आम्ही कर्जतमध्ये नेरळ चोराले गाव आहे, त्या गावामध्ये मंगेश चोराले यांच्याकडे तो उतरला होता आणि त्यांच्याकडनं आम्ही तो डायरेक्ट घरी घेऊन आलो. आणि म्हणजे कसं झालं, डायरेक्ट आम्ही सगळे तिकडे गेलो आणि चोरालेला उतरला तो नेरळमध्ये, तिथून आम्ही त्याला घरी आणलं.
आणि आता आपला मुरली किती जाते?
आता तसं म्हटलं तर मुरली आमचं आता चार जाती आहे. असं वाटत नाही चार जाती तो, पण तो चार जाती आहे. कोसा धनगर कोसा खिल्लार जातीची आणि चार जाती आहे तो.
आता आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये नवीन म्हणजे नवीन युवक यायला बघतात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
नवीन युवक जर त्याला यायचं असेल तर मी म्हणेन बाबांनो, कसं आहे, हा क्षेत्र आता पहिल्या क्षेत्र राहिलेलं नाहीये. जुना क्षेत्र होता त्यावेळी कसं होतं, गोंड्यावर, कासरावर, मोडकीवर शर्ती व्हायच्या, एक हांडा म्हणजे भरती व्हायची. आता जर या आताचं का जर म्हटलं तर तुम्ही शर्यती न्यायचं म्हटलं तर टेम्पोचा भाडाच म्हटलं तर 3000 रुपये होतो, 3000, 3500 आणि कमीत कमी शर्यत 5 ते 10 हजाराची होते. आणि जर एकाच मालकाचे जर दोन बैल असतील तर कमीत कमी एक संडेला जर त्याला शर्यत करायची असेल तर खिशामध्ये 10 ते 12 हजार लागतात. आणि तसं म्हटलं तर आपल्या इकडे नोकऱ्या तशा राहिलेल्या नाहीयेत आणि 20-25 हजाराचा पगार असेल तर ते त्याला झेपणार पण नाहीये. म्हणून माझा तरुण पिढीला एवढाच सल्ला आहे की तुम्ही नाद करा, नाद चांगला आहे, अतिशय चांगला आहे, आपली संस्कृती राहते, पण त्याच्यामध्ये आपला करिअर, आपला घरचं सगळं सगळं घरचं व्यवस्थित सगळं सांभाळून, संसार सांभाळून हा तुम्हाला नाद करायचा आहे तरच करा, नाहीतर करू नका. एक आनंद म्हणून घ्या, कारण हा क्षेत्र पहिल्या राहिलेला नाही, कारण खूप खर्च आहे.
आणि हा खर्च जर आपल्याला सगळ्यांना होत असेल तरच हा नाद करा.
दादा, आणि आतापर्यंत आपल्या मुरलीचे गुलाल किती झाले?
गुलाल म्हटलं तर तसं आता 3 वर्ष झाली आमचा मुरली म्हणजे माट्या पळतोय, तर आतापर्यंत 3 वर्षामध्ये 30 ते 35 गुलाल केलेत. आणि मी एक असं सांगतो की कारण मी फक्त संडे टू संडे शर्यत करतो, कारण मी सुद्धा एक चाकरमानी आहे. मी नोकरी करूनच हा नाद करतोय, दर संडेला करतो. कधी कधी संडेला जर मला जॉब आला तर मी जायत पण नाही. म्हणजे महिन्यातून माझ्या कमीत कमी 2 ते 3 किंवा 4 शर्ती करतो मी.
दादा, आणि मी मागे आलेलो तेव्हा मुरलीच्या तब्येतीत आणि आत्ताच्या मुरलीच्या तब्येतीत फरक आणि कलर पण चेंज झाला, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
कसं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की सीझन आपला हा दर पावसाला गेल्यानंतर आपला दिवाळी जवळ आली, जसं आली की आपण बैलाचा नाद सुरू करतो. तेव्हा आम्ही काय करतो, गणपती झाले की एक महिना आधीच बैलाचा खाना आम्ही चालू करतो, डबल 2 टाइम चालू करतो. म्हणजे कसं आहे, त्याचा खाना बॅलन्सिंग ठेवायला लागतो, कारण नुसतं भर खाना टाक करून जमत नाही. कारण बैलाची बॉडी फिटनेस, त्याचं चालणं हे सगळं व्यवस्थित ठेवायला लागतो. खुराक आणि कसं आहे, खुराक जर आपण आता एक मनाचं म्हटलं तर पैलवानाला जर कुस्ती खेळायची आहे आणि पैलवानाला जर आपण त्याचा खुराक दिला नाही तर तो पैलवान कुस्त्या नाही खेळू शकत, कारण ती त्याला ताकद देऊ शकत नाही. ती जर बैला सुद्धा ताकद पाहिजे असेल तर आपल्याला बैलाला आपल्याला खुराक देणंच आहे. आणि आता ज्या सीझनला, आता या कंडिशनला जर म्हटलं तर एका बैलाचा खर्च कमीत कमी 8 ते 9 हजार रुपये एक बैलाचा खर्च आहे. तो सगळा खर्च ऍडजस्ट करून 2 टाइम बैलाला खाना आणि आपली हिरवी चार असते ती द्यायला लागते. आणि कसं सगळं त्याला विटामिन्स, बरेच प्रकारचे औषधं असतात ते त्यांना द्यायला लागतात, कारण त्यांचा फिटनेस ठेवायला लागतो, त्याची पवानी म्हणतात ती पवानी द्यायला लागते, त्याला चालणं करायला लागतो. हे सगळं आपल्याला टाइम वेळ बैलासाठी द्यायला लागतो, त्याच्यात सगळं हे आपण करतो.
दादा, आणि तुम्ही तर बाहेर दुसरीकडे असता राहिला, तसं बैलाचं नियोजन शर्तीला नेण्यापासून त्याचा खाण्यापासून सगळा कोण करतो?
आता मी जवळजवळ 2 वर्ष झाली मी घरूनच बैलाचं नियोजन करायचो आणि आता 2 महिने झाले मी आता खोपोलीमध्ये शिफ्ट झालोय. आणि आता बैलाचं नियोजन म्हटलं तर माझे वडील संभाजी जानू जाधव, काका वामन जानू जाधव आणि दत्तात्रय जानू जाधव आणि माझे छोटे बंधू कल्पेश संभाजी जाधव, तसेच माझे बैलाचे 3 वर्ष सतत पाठीराखे आमच्या तमनाथचे इंदिरा ग्रुप तमनाथ अनिकेत गायकवाड शेठ आज आलेले आहेत ते, आणि 1 वर्ष माझ्या बैलाचं पूर्ण संगमन केलं असे आमचे आताच मुलगा चेतन भासे आणि आमचे गावचे माझे सतत पाठीराखे असतात, माझे सुद्धा बैलाच्या व्हिडिओ बरोबर भरपूर करतात असे आमचे जीवन काटवले, यांचं बारकाईने लक्ष असतं, हे बैलाच्या सतत पाठी. आणि आमचे सुट्टी मेकर सुद्धा अनिकेत शेठ इंद्रागुप्त तमनाथ, चेतन भासे, जीवन काटावले, अजून शुभम पाटील माडप, आज सध्या ते आले नाही आहेत, पण ते सध्या आज सध्या आमच्या पाठीशी असतात. ते यांच्यात नियोजन करतो. आणि 3 वर्षामध्ये माझ्या बैलाचा ड्रायव्हर म्हणजे तीनच ड्रायव्हर राहिले, कारण मी दुसरं कुणाला सहसा विश्वास ठेवत नाही, कारण ड्रायव्हरवर सर्व गेम असते आणि बैलाचा पल तर असतोच, पण ड्रायव्हर पण गेम महत्वाचे असते. तर पहिला ड्रायव्हर होता आमचा प्रवीण भगवान पवार निगडोलीकर आणि नंतर आमचे खालापूर अध्यक्ष श्री समीर पाटील, शाहीर ग्रुप गुंडा गुंडा ग्रुप चिंचवली. म्हणजे आम्ही त्यांना समीर पाटीलला आम्ही दादू बोलतो, अजून मी त्यांना समीर बोलत नाही, दादू. एक वर्ष ते पूर्णपणे बसायचे आणि नंतर तिसरा वर्ष सतत आमचे सतीश धुमाल गुलाल किंग हेच आमचे आता त्याचे ड्रायव्हर आहेत आणि त्याच्याच संगोपनात, त्याच्याच नियोजनात आमचा हा मुरली आता पळतो आणि आमचे तीनच ड्रायव्हर आहेत. आणि या यांच्या सगळ्यांचं नियोजन जरी मी ड्युटीवर जरी असलो तरी माझे छोटे बंधू कल्पेश जाधव हे आणि माझे मित्र अनिकेत शेठ जरी आणि चेतन भासे जरी नसलो तरी ते सगळं नियोजन करतात आणि आपण फक्त मग कंपनीतून मोबाईलवरून बघतो हा गुलाल झाला बस. कारण कसं आहे, बैल जरी मैदानात गेला तरी बरीच लोक ओळखीचे ओळखीचे असतात, कारण मुरलीला जरी बघितलं तरी लोक स्वतः जातात की पंकज जाधवचा मुरली आलाय, तर लोक आवडीने जातात त्याची शर्यत बघायला, त्याला धरायला, सुट्टी करायला. आणि बैल कसं आहे, एवढा शांत आहे तर कोणी पण त्याला धरू शकतो, कोणी त्याला सुट्टी करू शकतो, एवढा शांत बैल आहे. म्हणून नियोजनाचं मला काही टेन्शन राहत नाही, कारण घरची साथ, पर मित्रांची खंबीर साथ आणि आमच्या गाववाल्यांचा सपोर्ट असल्यामुळं मला एकदम आता जरी मी कोपी जातो तरी मला काही टेन्शन नाहीये, कारण घरचं नियोजन सगळं व्यवस्थित होतं. आणि हेच नियोजन असेल ना तर बैलाची सुद्धा काळजी निगा ही तुम्हाला त्याच्या चेहऱ्यावर तुम्हाला समजेल. आणि ही सगळं मला सांगता सुद्धा खूप आनंद वाटतोय का जर नियोजन करायचं असेल तर मित्रांची साथ या नक्कीच हवी.
दादानी काय बोलाल, मुरलीने तुमचं एवढा मोठं नाव केलंय, अड्ड्यात गेले का मुरलीच्या नावाने तुम्हाला ओळखतात, काय बोलाल त्याच्याबद्दल?
नक्कीच, आता कसं ज्या वर्षी जेव्हा शरीर क्षेत्र चालू झाला त्या पहिल्या वर्षी का माझ्याकडे बैल नव्हता, वासरू नव्हता, तेव्हा मला एवढं कोण अड्ड्यामध्ये ओळखत नव्हतं. मी प्रवीण पवारच्या बरोबर जायचो, त्याचा सोन्या बैल, गरुडा बैल होता, तेव्हा प्रवीणची ओळख चांगली होती. जेव्हा मी मग पुन्हा मला वाटलं वासरू घ्यावा, जेव्हा मी वासरू घेतला आणि त्या गरुडा सोन्या बैलाच्या गळ्यात जेव्हा माझ्या मुरल्यानी 7 गाड्या मारल्या एकाच सीझन मध्ये, आणि ती आमची गाडी अजून सुद्धा अपराजित आहे. गरुडा मुरल्या, गरुडा सोन्या आणि मुरली, अजूनही ती गाडी अपराजित आहे. अजूनही गाडी ती अड्ड्यामध्ये हरली नाहीये. पण काही कारणास्तव आमचा तो सोन्या गरुडा विकला, त्याच्यामुळं आमचा पैरा तुटला. आणि अजूनपर्यंत मैदानामध्ये जर आम्ही गेलो तर मला दाढीवाल्याचा बैल म्हणून ओळखतात.
कारण एक ओळख दिली त्यांनी, कारण माझा हाच असतो कॉस्ट्युम आणि अशी दाढी असते, तर अड्ड्यामध्ये सुद्धा ओळखतात का दाढीवाला, दाढीवाल्याचा बैल आहे, ओळखतात. आणि खरंच बैलांनी माझी ओळख करून दिली ना. पैशाचं काही नाही, फक्त एक नाव असतो आणि नाव हा छंद कसा असतो ना, तो जोपासायचा कसा आणि नाव कसा करायचं ना, तर हे माझ्या मुरलीनी मला करून दिलेलं आहे. अजूनही मला कुठे गेलो तरी ना मला ओळखतात का रे मुरलीचा मालक. मी ओळखत नाही समोरच्या लोकांना, पण लोक मला मुरलीच्या नावाने ओळखतात. हेच आहे, अजून काय आनंद. आणि एवढा आनंद होतो ना, तर कोण बोलला का मुरलीचा मालक, एक समाधान असं वाटतो. जसं शाहीर बैलांनी नाव केलंय खालापूरमध्ये, तसं आता माझा मुरली सुद्धा माझं नाव करतोय, मला समाधान आहे. भले आम्ही आता 3-4 नंबरच्या शर्ती खेळतो, पण आमच्यात अजूनही धमक आहे की आम्ही 2 नंबरच्या शर्ती सुद्धा खेळू शकतो, कारण त्या ॲबिलिटीचा माझा बैल आहे. आणि मी मोठे पण सांगत नाही, कारण अड्ड्यामध्ये बऱ्याच जणांनी हा बैल माझा बघितलेला आहे. आताशी तो चौसा आहे, त्यांनी आतापर्यंत त्यांनी ज्या शर्ती मारल्यात ना, ती 35 शर्तीच्या सगळ्या त्यांनी आता दिवसामध्येच मारलेले आहेत. त्यांनी आता मेच्या एंडिंगला तो चौसा झाला आणि तो 3 महिने बसून होता, पायामध्ये काच त्याला घुसली होती, त्याच्यामुळं आम्ही त्याला मे नंतर काढलेलं नाहीये. आणि तो नेमका मे झाला आणि लगेच तो त्यांनी 4 दब लावले.
आणि दादा, तुम्ही आता शाहीरचं नाव घेतलं, शाहीर घाटावर पण चांगलं नाव करते, त्याच्याबद्दल काय बोलता तुम्ही?
नक्कीच समीर पाटलांचा चिंचोली गुंडा ग्रुप शाहीर, त्यांनी खरंच अख्ख्या खालापूरचं नाही तर कर्जत पण सुद्धा तालुक्याचं त्यांनी नाव मोठं केलेलं आहे. नुकत्याच झालेल्या बिंजोरच्या मैदानामध्ये त्यांनी आमचं श्री कल्याणचं श्री राहुलभाई पाटील आडुलीकर यांचा मथुरची गाडी मारली, आनंद वाटला, कारण मथुर सुद्धा त्याचा बी फॅन आहे. आणि आनंद हा झाला की आमच्या खालापूरचा बैल आणि मथुरची गाडी मारली. चला, ते एक शर्यत असते, शरद चांगली झाली, एक आनंद आहे. आणि शर्यत शर्यत म्हणून खेळा तर चीडबीड काय ठेवत नाहीये. आणि मथुर म्हटलं तर माझा पण सुद्धा आवडता बैल आहे, पण त्याची गाडी जरी मारली आमच्या शाहीरने तर मला आनंद आहे, कारण का तो आमच्या तालुक्यातला बैल म्हणून एक समाधान आहे. आणि शाहीर जरी जसा चांगला नाव करतोय वरती घाटावर आणि आमच्या इकडे बिंजोडला सुद्धा, तर आमचं सुद्धा स्वप्न आहे की नक्कीच काही काही कालानंतर आम्ही सुद्धा मुरलीला घाटावर आम्ही त्याचं नियोजन करू, कारण तो दुसरा होता त्याच्यामुळे त्याला आम्ही नेला नाही, आता तो चौथा झालाय, तर आम्ही त्याचं नक्कीच नियोजन करू.
आणि आता शाहीरची मध्ये गाडी झाली, मथुरच्या आणि मैत्रीपूर्वक शर्यत झाली, त्यानंतर राहुल स्वतः शाहीरच्या गाडीवर गेलेले, त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
नक्कीच इथंच मालकाची एक छाप समजते की राहुल भाई माणूस, राहुल भाई काय माणूस आहे, गाडी पडून सुद्धा शाहीरच्या जवळ जातोय आणि त्याचं कौतुक करतोय, म्हणजे राहुल भाई काय माणूस आहे हे इथं सगळ्यांना दिसण्यात येतंय. कारण कसं शर्तीच्या अड्ड्यामध्ये तू तू मैं मैं होतो, मी काय एवढा मोठा माणूस नाहीये की राहुल भाईचं इथं नाव घेऊ शकतो, तरी पण मी नाव का घेतो, कारण तो बैल मथुर एवढं भारी बैल आहे की त्याला बघण्या, त्याची एक झलक बघण्यासाठी लोक एडीपीसी होतात. जशी बकासूरला बघण्यासाठी पैसे होतात, तसं मथुरला बघण्यासाठी पैसे होतात. मथुर आला की पहिला आम्ही मथुरला बघतो, राहुल भाईची एक झलक बघण्यासाठी आम्ही वेळ होतो. आणि एवढी शरीर होऊन सुद्धा राहुल भाई आमच्या त्या शाहीरला बघा भेटायला आला, त्याच्या मालकाला भेटला, त्यात अजून सांगण्यासारखं काय आहे?
आणि आता तुम्ही बोलले भविष्यात मुरलीचा पण घाटावर नियोजन होईल, त्याबद्दल काय आहे तुमचं मत?
नाही, महत्वाचं म्हटलं तर नियोजन आम्ही गेल्या वर्षी करणार होतो, पण तो दुसरा होता, त्याच्यामुळे आम्ही केलं नाहीये. आता तो थोडा चार गती झालाय, त्याची त्याची रग आले, जवानी आले, तर मत तर माझं नक्कीच आहे. कारण घाटावर न्यायचं म्हटलं की खर्च यायचा, त्यामुळे आम्ही पहिले त्याच्या आधी आम्ही एवढं श्रीमंत नव्हतो की आम्ही खांदे नाही आहोत, एक नाद म्हणून शर्त करतो. पण घाटावर जायचं म्हटलं तर कमीत कमी जायचा खर्च 10,000 रुपये होतो. खर्च तर काही नाहीये, पण तिथे दिवस दोन दिवस मोडतात आणि आपण चाकणमानी नोकरमानी, त्याच्यामुळे सगळं ऍडजस्ट करून आपल्याला <coughs> हे सगळं करायला लागतो. आणि नक्कीच घाटावर आपण नियोजन करू.
आणि दादा, आता 1-2 महिन्यामध्ये आपल्या मुंबईच्या बिनजोडच्या शर्ती पण चालू होत आहेत, तर त्याचं आगामी नियोजन कसं असणार आहे आणि कसं मुरलीचं नियोजन आहे?
मुरलीचं नियोजन करायला म्हटलं तर आमचंच चेतन भासे आणि शेठ इंदिरा ग्रुप तमनाथ आणि सतीश धुमाल आणि त्याचे ठराविक पैरे आहेत आणि त्या पैऱ्यांच्या बरोबर आम्ही त्याचं नियोजन नक्कीच करतो. आणि माझं असं नाहीये की मला जरी कोणी आजही मला कोणी जरी विचारलं मला बैल पैऱ्याला द्या, तर मी कधीच कोणाला नाही म्हटलेलं नाहीये. अजूनपर्यंत तुम्ही कुणाला विचारू शकता की मुरलीला आम्ही पैऱ्याला मागितलाय आणि आम्ही दिलेला नाहीये. ते वायदी बिदी प्रकार ते मला काय समजत नाही आणि ते मी मानत नाही. माझा फक्त एवढाच, मला एवढा समजतो, बैल छोटा असो किंवा मोठा असो, तो बैल छोटा आहे म्हणून आपला बैल आपण द्यायचा नाही हे मला पटत नाही. आपला बैल पळतो, आपला बैल पळायला काम करेल बस. आपल्याला असं नाही की तो बैल छोटा आहे तर आपला बैल कमी पळेल, मी हे गोष्टी मानत नाहीये. ज्या बैलाच्या मध्ये धमक आहे तो बैल पळणारच आहे. म्हणून आजही मी एकदम छोट्या छोट्या बैलांच्या गळ्यात सुद्धा मुरलीला हाकललेलं आहे आणि शर्ती सुद्धा केलेल्या आहेत. पण माझं असं कधीच नाहीये की समोरचा बैल पळत नाही आणि त्याने आपल्याला मागितलं आणि मी त्याला दिलेलं नाहीये. आजपर्यंत या खालापूर तालुक्यामध्ये माझे जेवढे मित्र आहेत त्यांनी कोणी पण सांगेल की माझा जरी मुरली जरी आता दुसरा असला होता पण तो अंगाने मोठा होता, तरी पण जो बोलेल त्याला मी द्यायचा. का मला फक्त नाद जपायचं आहे, मला पैशासाठी हा नाद नाही करायचा आहे. मी फक्त हा छंद आणि नाद म्हणून खेळतोय. आणि तसं म्हटलं तर माझ्या मते आता शरीर क्षेत्रामध्ये मी बघतोय ना, तर 70 ते 80% लोक आहेत ना या शर्यती नाद म्हणून खेळतात, पैशासाठी नाही खेळत. आणि माझं मत असं आहे की नाद म्हणूनच खेळावा आणि आपल्या सामान्य लोकांना कधीच मोठ्या लोकांनी पैरा वायदी हे करू नये, माझं हेच म्हणणे आहे.
दादा, आणि तुम्ही बोलले तुमचे मित्र गाडा मालक आहे, जरा त्यांची पण जरा ओळख करून द्या आमच्याशी.
हो नक्कीच. चेतन भासे आमचे बाजी प्रभू ग्रुप डिक्सल आणि अनिकेत शेठ तमनाथ गायकवाड इंदिरा ग्रुप तमनाथ आणि आमचे सूर्या ग्रुप जीवन काटावले माझगाव, आणि तसेच माझे छोटे बंधू कल्पेश जाधव आणि माझे वडील आणि संभाजी जाधव आणि माझा छोटा मुलगा मल्हार मल्हार पंकज जाधव याच्याच नावाने मी शर्ती खेळतो आणि याच्याच नावावर मी कुठेही गेलो तरी माझ्या मुलाच्याच नावावर मी शर्ती खेळतो.
दादा, जरा त्यांच्याकडे माहिती बघू, त्यांचं थोडी मुलाखत घेऊ आपण.
दादा, तुमचे दोन शब्द बोला मुरलीबद्दल.
मुरलीची खासियत अशी आहे का मुरली त्या टायमाला माझ्याकडे गेला, त्या टायमाला मुरली एकदम दुसरा दुसरा होता. त्या टायमाला मुरली माझ्याकडे वर्षभर होता. मुरलीची खासियत अशी आहे का मुरली हा एक चपल प्राणी आहे. म्हणजे असा का त्यांनी कुठला पण बैल त्या गाडीमध्ये टाका, तरी कधी हार पत्करली नाही. मुरलीची ही खासियत आहे. माझ्याकडे एक बाजी म्हणून बैल होता, तो उंचीने कमी होता, पण तो त्याच्याबरोबर पळाला, मुरलीने कधी हार मानली नाही. बाबा ह्यो बारीक आहे ना, मी कसा बोलू, असा मुरली हा आहे. त्याच्यामध्ये असं होतं का मला मुरली त्या टायमाला घरी आला, त्यामुळे मला पक्की हौस आली. त्या टायमाला माझ्याकडे एकच बैल होता आणि एक प्रभू म्हणून एक वासरू होता माझा, माझ्या भावाने घेतला होता. पण ती पक्की म्हणजे तो वासरू आमचा पळत होता, आम्हाला ती हौस लागली. त्याच्यामुळे ते आमचा माझा छोटा भाऊ दीपक भासे आणि काकाचा मुलगा ऋषिकेश यांना तो चेन लागला. ह्याच्या अगोदर मला चेन होता शर्तींचा, तर त्याच्यामध्ये कसं आपल्याकडे बैल नव्हते त्या टायमाला, गाडीचे बैल होते. तर हे मुरली आल्यानंतर आणि एक बाजी म्हणून बैल आहे, माझ्या काकाच्या पोराने घेतला होता, ते त्याने आणल्यामुळे ते हौस लागले आम्हाला.
दादा, तुम्ही नियोजन, मुरलीचं नियोजन कसं करता?
वाहून येतो डायरेक्ट.
मुरलीचं नियोजन कसं करता तुम्ही?
मुरलीचं नियोजन म्हणजे आता आमचे मोठे बंधू चेतनदा असेल तर गेल्या सीझनला चेतनदादाकडेच बैल होता आणि चेतनदादाने सांगितल्याप्रमाणे चेतनदादाचा वासरू होता, त्या वासराबरोबर असेल. आणि मुरलीची एक वेगळी खासियत, जसा मुरलीला बैल असेल तसा मुरल्या पळतो. म्हणजे मुरलीला पिकअपचा बैल असेल तर मुरल्या पिकअप धरून चालतो, पिकअपला थोडा कमी गतीचा बैल असेल, वासरू असेल तर वासराच्या प्रमाणे पळतो, मोठा असेल मोठ्याच्या प्रमाणे पळतो, किंवा बैल असेल तर बैलाप्रमाणे पळतो. ज्या पुढच्या बैलाच्या पळण्यावर बैल पळतो, हे आपल्या बैलाची एक वेगळी खासियत आहे. आणि राहिला दुसरा प्रश्न की तुम्ही त्यानंतर त्यांचा मेवणा प्रवीण ड्रायव्हर, त्यांच्याकडे पहिले त्यांनी सगळं नियोजन केलं. त्यांच्याकडे गरुडा होता, त्यानंतर आमचे भाऊजी म्हणजे आमचे मित्र आहेत, पण त्यांना आम्ही भाऊजी भाऊजी म्हणूनच एक ओळख झालेली आमची. राजेंद्र पाटील त्यांच्याकडे नंद्या सुद्धा प्रवीण ड्रायव्हरकडे होता आणि प्रवीण ड्रायव्हरचा गरुडा असेल, त्यानंतर पाटलांचा आमच्या नंद्या असेल आणि मुरल्या, हा तिन्ही एकाच ठिकाणी होते. त्यानंतर त्यांचा असा पल होता की गरुडा सोबत आमची गाडी कधीच अजून परत तरी नाही पडली. जसं पंकज दादांनी सांगितलं की आम्ही पहिल्या सीझनला जेव्हा आलो तेव्हा गरुडा हा दुसऱ्या चौसामध्ये होता, दुसऱ्यामध्ये होता कदाचित, तेव्हा मुरली आदत होता. पण लोकांना आम्हाला दाखवायला लागायचं की बाबा आमचा बैल आदत आहे म्हणून. हे आमच्या बैलाची एक वेगळी खासियत आहे. म्हणजे बाबा आम्ही स्वतः दाखवलं, मी स्वतः दाखवलं दात, बाबा हे बघा आमचा बैल आदत आहे म्हणून. तेव्हा लोकांनी आमच्या सोबत शर्ती केल्यात. आणि आता पण बैल चौसा लोक म्हणतात नाही तुमचा बैल पूर्ण झालाय. येत्या काळामध्ये तुम्ही जसा प्रश्न विचारलं पंकज दादाला की बाबा घाटावरचं नियोजन असेल का, तर नक्कीच यावर्षीच माझं घाटावरचं नियोजन होतं. आमचा एक बैल घाटावरतीच आहे. येत्या काळामध्ये नक्कीच पंकज दादाचा होकार असेल, बैल माझाच आहे, पंकज दादाच आहे. त्यामुळे येणाऱ्या कालामध्ये पुढच्या पावसाळ्यामध्ये बैलाचं नक्कीच वरती घाटावर नियोजन असेल आणि नक्कीच बैल गोलात असेल.
नक्कीच. आता परत आपण पंकज दादा यांच्याकडे येऊ. नमस्कार पंकज दादा, मागचा सीझन गागोदा अड्डा मुरली आणि भद्राने जाम गाजवून ठेवलेलं, त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
हो नक्कीच, कारण भद्रा आणि मुरली मागचा सीझन जर गागोदा अड्डा म्हटलं तर सलग तिथे आमच्या 10 शर्ती झाल्या, एकही शर्ती तिथं आमची पडली नाहीये. कारण तो अड्ड्यामध्ये आम्ही एवढा असा काळ गाजवलाय तर तिथे चांगल्या चांगल्या मोठ्या नावाच्या गाड्या मारलेल्या आहेत. मी असं नाव घेऊ शकत नाही कारण कसं सगळं आपल्या मित्रपरिवारच आहे, पण तिथं सलग 10 गाड्या झाल्या त्या मैदानामध्ये. कारण जर प्रत्येक अड्ड्याला जाईल त्या अड्ड्यामध्ये भद्रा आणि मुरलीने अशा चांगल्या वन साइड एका एकतर्फी गाड्या मारलेल्या आहेत. फक्त एक दोन अशा गाडी घासाघास झाल्या, पण बहुतेक गाड्या आमच्या वन तर्फी झालेल्या आहेत. आणि ती जोडी आमची अजूनपर्यंत एवढी नावाची जोडी आहे भद्रा आणि मुरली. तर तिथं त्यांनी खरंच गागोद्यामध्ये ना गेलो की नाव काढतायत भद्रा आणि मुरलीचं.
नक्कीच दादा, कारण का त्या जोडीने पण नाव करून ठेवलेलं आहे. आणि आता आपले बिंदोडचे मैदान चालू झाले आहेत आणि मुंबईच्या संघटनेबद्दल काय बोलाल? नियम चांगले आहेत आणि आताच कुठल्याच बैलगाडी मालकावर अन्याय होत नाही, त्याबद्दल काय तुमचे मत आहे?
आता मुंबई पालघर संघटना यांच्याबद्दल बोलण्यात तर मी एवढा मोठा माणूस नाहीये, तरी पण मी एक छोटा मालक म्हणून बोलतो की आता जे मुंबई ठाणा पालघर मुंबई जे आता नियमावली केलेले आणि त्यांनी जे ID काढलेले आहेत, म्हणजे मालकासाठी ID, ड्रायव्हरसाठी ID आणि नियम रूल व अटी या एवढ्या कडक आणि शिस्त प्रिय केलेले आहेत, तर कोणताच मालक गाडा मालक म्हटलं, ड्रायव्हर म्हटलं तिथं शर्तीमध्ये भांडण करू शकत नाही. कारण जर भांडण केले तर त्यांना बॅन केलेलं आहे. बॅन करण्यासाठी 3 महिने, 6 महिने, कधी कधी वर्षासाठी निलंबनाची सुद्धा कारवाई तिथे कडक केलेली आहे. जर शक्य जरी चालू तरी 6 महिने किंवा वर्षाचं निलंबन केलंय ड्रायव्हरला, गाडा मालकाला सुद्धा त्या ह्याच्यामध्ये त्यांना बैल मालका सुद्धा बैल हाकलू परवानगी नाहीये. कारण एवढे कडक नियम केलेत, कारण नियम अटी एवढ्या कडक आहेत तर त्याच्यामुळे अजूनपर्यंत 2 वर्षामध्ये मला अजून कुठं आठवत नाही की भांडणं झालेले आहेत. त्याच्यामुळे जर कमिटी केले ना ती सर्व योग्यच आहे. तशीच आमची खालापूरची सुद्धा कमिटी आहे, कतरी सुद्धा कमिटी आहे. खालापूर कमिटीचा अध्यक्ष आमचे समीर पाटील दादू ते सतत कार्यरत असतात. अजून आमचे सरचिटणीस आहेत, निलेश आहेत, अजून बरेच जण आहेत सेक्रेटरीमध्ये, पण त्यांचे एवढे सर्व ते कार्यरत असतात ना, नियम व अटी त्यांच्या एकदम स्ट्रॉंग आहेत. त्याच्यामुळे मला अजून कुठं वाटत नाही की त्यांच्या भांडणा कुठे होतील म्हणून, आणि अपेक्षा सुद्धा मी करत नाही की कुठं त्या क्षेत्रामध्ये गालबोट लागावं आणि जी अशी परंपरा चालू आहे तिचं परंपरा राहावी, माझी हीच इच्छा आहे.
नक्कीच दादा. आणि आता आपला आगामी नियोजन कसं असणार आहे, म्हणजे आता कोणाच्या ह्याच्यात जास्त दिसेल?
आता आगामी आगामी नियोजन जर म्हटलं तर माझं एक स्वप्न आहे तर की ज्या बैलाने माझ्या मुलाला शिकवलं लहानपणी, तो बैल म्हणजे नंदी, तो जो नंदी आहे आता तो नंदी नेरळला आहे, म्हणजे गरुडा सोन्या. माझा जसं मी जो बोलत होतो त्याच्याबरोबर माझा स्वप्न आहे की एकदा पुन्हा एकदा त्याच्याबरोबर नियोजन करायचं आहे. आणि तशी चर्चा आमची झालेली आहे आणि ते माझ्या सुद्धा तयार झालेले आहेत की पुन्हा 3 वर्षात ना गुरु शिष्य एकदा पुन्हा एकदा तयार होणार. ते नक्कीच या सीझनला आम्ही ती जोडी पुन्हा एकदा पळवणार आहोत. तसंच आमचा रोजचा कसर खानचा देवा आणि सोन्या ही बैल तर आमची नेहमीचीच आहेत आणि तसंच आमचा भद्रा ही जोडी आमची सतत 2 वर्ष आमची ही जोडी आमची पळते आणि पळेल. आणि पुन्हा अजून तांबडीचा शंभू याचा सुद्धा नियोजनाचा आमचा प्रयत्न झालेला आहे, बोलणं झालेलं आहे त्याच्याबरोबर. आणि वनव्याचा अर्जुन ह्याच्याबरोबर आमचा नियोजनाचा चाललेला आहे. त्याच्यामुळे आम्ही नक्कीच हे 3-4 बैल आमची मोजकी आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही पैरा करणार आहोत. आणि इंदिरा ग्रुप तमनाथचा एक नवीन दुसरा बैल आलेला आहे सावकार, त्याच्याबरोबर आमचा एकदा नियोजन करायचा नक्कीच प्रयत्न करणार आहेत आम्ही. तसं इंदिरा ग्रुपचे आणि किशोर तमनाथ यांच्याशी बोलणं झालेलं आहे, ते काय नाही बोलू शकत नाहीयेत, ते का आता आपल्या समोरच बसलेले आहेत. आणि नियोजनाचं म्हटलं तर कसं आहे, जो कोणी मला विचारतो मी त्याला नाही बोलत नाहीये. आणि माझा हा मुद्दा हाच आहे की हा क्षेत्र जर चालवायचा आहे तर कुणी कुणाला वाजीसाठी विचारू नका आणि हा नाद आहे ना तो नाद आपण करा बस.
नक्कीच दादा. आणि आता आपला
<coughs>
चॅनल तुमच्याकडून तुम्ही माझ्या बैलाची मुलाखत घ्यायला आलात, कारण तुम्हाला बऱ्याच जणांनी फोन केला होता, पण पहिलीच मुलाखत तुम्ही माझी आणि माझ्या बैलाची घेतली, त्याच्याबद्दल तुमचं मी आभार मानतो. कारण तुमच्यामुळेच तरी महाराष्ट्र संस्कृती बैलगाडा संघटना ही जिवंत राहते आणि राहील. तुमच्यासारखे लोक असेल तरच हे असं व्हिडिओ माझ्या लोकांपर्यंत पोहोचतात आणि
ठीक आहे पंकज दादा, भेटू आता आपण पुढच्याच व्हिडिओमध्ये. चला बाय.
नमस्कार. नक्कीच.
तुमचा आभारी आहे.